तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता की नाही प्राजक्ता शुक्रे यांनी की नाही अर्ध्या रात्री जे आहे की नाही सर्वांसाठी एकदम गोड गीत गायलेले आहे. तर त्यांना की नाही जे म्हणजे एकटेपणामध्ये खूप वेगळं वाटत होतं, तर ते की नाही सर्वांसाठी एकदम गोड गीत गायलेले ते दिसत आहे. तर त्यांना कुठं ना कुठं की नाही अर्ध्या रात्री जे की नाही स्वतःला म्हणजे एकटेपणाला खूप जास्त वाटत गेला. तर त्यांनी की नाही म्हणजे सुरामध्ये की नाही आपली जी भावना आहे म्हणतात ना, ती इथं दर्शवत दिसत आहे. तर कुठं ना कुठं की नाही प्राजक्ता शुक्रे यांना की नाही घरामध्ये की नाही पहिल्याच दिवशी की नाही त्यांना खूप वेगळं वाटत होता. तर पहिल्या दिवशी बिग बॉसने ह्यांच्यासोबत की नाही एक टास्क बी खेळला आणि बिग बॉसने ह्यांना की नाही सर्वांना पनिशमेंट बी दिलेला आहे. तर ते समज होऊन की नाही अर्ध्या रात्री की नाही तर प्राजक्ता शुक्रे की नाही सर्वांसाठी एकदम गोड गीत गायलेलं दिसत आहे. तर कुठं ना कुठं प्राजक्ता शुक्रे की नाही आता बिग बॉसच्या गेममध्ये की नाही तर की नाही आपणा जे आहे ना म्हणजे सर्वांना प्रभावी करत आहे. तर कुठं ना कुठं म्हणजे प्रजा शुक्रे की नाही ह्यांना की नाही पब्लिक बी म्हणजे आता खूप म्हणजे प्रेम देत आहे. कारण की नाही प्राजक्ता शुक्रे की नाही एक खूप मोठे म्हणजे सिंगर बी दिसत आहे. कारण की नाही ह्यांच्यामध्ये जे म्हणतात काय ते छुपलेली सावली म्हणजे हे आता ह्यांच्यामध्ये दिसत आहेत. तर भाई, तुम्हाला काय वाटते प्राजक्ता शुक्रेचं हे म्हणजे गोड गीत कसं वाटले? तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये म्हणजे सांगून जावे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर बने राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.